तळे हिप्परगा, शेळगी, दहिटणे या भागात जे साचलेलं पाणी होतं ते सांडव्यामार्फत सोलापूर शहरात आलेलं आहे. आपण पाहू शकतो की ते जो नाला आहे त्या माध्यमातून जे प्रवाह होतो तो जो प्रवाह आहे त्यातील जे पाणी आहे ते ओव्हरफ्लो होऊन आता कुठेतरी नागरिकांच्या घरामध्ये जात आहे. आपण पाहू शकतो की अभिमानश्री असेल, अवंतीनगर असेल, फेज 1, फेज 2 यासह आजूबाजूचे जे काही नगर आहेत, वसंत विहार आहे, या भागात हे पाणी जे नागरिक आहेत त्यांच्या घरात गेलेलं आपण पाहतोय. यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या भागातले नागरिकांचे जे रोजचे जीवनावश्यक वस्तू आहेत ते या पाण्यामध्ये बुडालेले आहेत. त्यामुळे त्यांचं सकाळपासूनचं जेवण असेल किंवा आजचं संध्याकाळचं जेवण असेल हे अद्यापर्यंत त्यांना मिळालेलं नाही. किंवा येथील जे नागरिक आहेत त्यांची जी दिनचर्या आहे ती पण आज झालेली नाही आहे. महापालिकेचे अधिकारी येऊन फक्त पाहणी करून गेलेत असं आरोप हा इथल्या स्थानिक नागरिकांनी केलेला आहे. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रतापभाऊ चव्हाण. भाऊ, काय सांगाल आजची दिवसभरात इथली परिस्थिती काय आणि तुम्ही कशा प्रकारे या नागरिकांची मदत केली?
गेले अनेक दिवस झालं आम्ही त्या रहिवाशाच्या माध्यमातून महापालिका आयुक्तांच्या या भागातील परिस्थिती कानावर घातली होती, तरी सुद्धा महापालिकेचं आपत्ती व्यवस्थापन आम्ही सकाळी भेट दिलो, परंतु जोशी नावाचे कोणते तर अधिकारी आहेत, आम्हाला नंबर दिले. जेव्हा पाणी आतमध्ये आलं अभिमानश्री या अवंतीनगरमधून स्पर्श हॉस्पिटलपासून अभिमानश्री सेकंड फेजकडे इकडे पाणी घुसला, त्या रहिवासी इलाक्यामध्ये पाणी आलंय. त्या लोकांना आता तुम्ही बघताच आता त्या इथं परिस्थिती अशी बिकट आहे की सर्व घरं पाण्यामध्ये गेलेले आहेत. आम्ही महापालिका आयुक्ताला मागणी केली होती की आता दसरा सण आहे, हिंदूंचा मोठा सण आहे, त्या सणामध्ये जर पूर्व लोकांच्या घरामध्ये पाणी जात असेल तर लोकांना मदत करा, आर्थिक मदत करा अशी मागणी केलेली आहे. तरी सुद्धा महापालिका इकडे लक्ष दिले नाही. आज दुपारी या 1 नंबर झोन आणि 6 नंबरच्या झोनच्या अधिकाऱ्यांना आणून त्या पूर्ण परिस्थिती निदर्शनास आणली आणि त्यांना सांगितलं, जसं शेतामध्ये तुम्ही जाता तिथं त्या शेतकऱ्यांना मदत करता, तसं सोलापूर शहरातील अनेक नागरिकांच्या घराघरात पाणी गेलेलं आहे, त्या नागरिकांना मदत, आर्थिक मदत करा अशी आम्ही या शिवसेनेच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. आणि ह्या पूर्ण जबाबदार आपत्ती व्यवस्थापन तर नाहीच आहे, तो जोशी नावाचा अधिकारी स्विच ऑफ करून पळून गेलेला आहे. त्या आता ह्या भागामध्ये लाईट नाही, साप निघायला लागलेले आहेत, ह्याला जबाबदार कोण?
म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं मागणी करतो, या लोकांना जास्तीत जास्त लोकांना बाधित लोकांना मदत करावं आणि जे या भागातील लोकांना आता स्वयंपाक नाही, काय नाही, त्यांचा आता व्यवसाय बंद पडलेला आहे, काही रिक्षावर चालक आहेत, काही नोकरीला जाणार आहेत, त्यांना बाहेर निघताही नाही. आम्ही आमच्या परीनं, मी सुद्धा ह्याच भागात राहतो, आमच्या सर्व या भागातील रहिवाशांनी सुद्धा एकमेकाला मदत करायचं ठरवलेलं आहे. अशा पद्धतीनं या परिस्थिती आहे.
तर हे होतं इथल्या स्थानिकांच्या समस्या. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, स्थानिक महिला आहेत, त्यांचं घर देखील पाण्यात गेलेलं आहे. काय सांगाल तुम्ही ताई?
आज जे 4 दिवस झालं पाऊस आहे, सातत्याने 4 दिवस झालं पाऊस पडतोय. शेळगी, दहिटणे, बक्सी, हिप्परगा इथून पाणी जे आलेलं आहे, पाण्याचा प्रभाव एवढा आहे की आमची रात ना दिवस, आम्ही रात ना झोप आमची उडालेली आहे. रात्रीचे आणि दिवसाचं तोंडचं पाणी पळालेलं आहे आमच्या, की काय होईल आपलं आता. लोकांच्या घरांनी पाणी शिरून मोठे मोठे साप निघा लागलेत, अक्षरशः हाताने साप ढकललेत पाण्यामध्ये. एवढं लोकांचं जीणं मुश्किल झालंय आता इथं, की लोकांनी काय करावं. हा प्रशासनानं हे घेतलं पाहिजे, जनतेची काळजी केली पाहिजे. आज 2 महिने झालं पाऊस आहे, 2 महिन्यात 3 वेळा पाणी आलेलं आहे, तरी सुद्धा प्रशासन झोपीच गेलेलं आहे आणि काही सुद्धा प्रशासन जाग झालेलं नाही. रात्री पाऊस आल्यानंतर अनाउन्समेंट केले येऊन की सतर्क राहावा, सतर्क राहावा, आणि एकदा येऊन गेले. आता पाणी वाढणार म्हणून 8:30 वाजता पाणी वाढणार म्हणून येऊन गेलेले ती, पण प्रशासन काहीच हालचाल करी नाही. जनतेला सांगतात की सतर्क राहावा. आम्ही काय करायचं हे त्यांनीच आता ठरवावं.
आता आपली प्रशासनाला काय मागणी?
आमचे सगळे जनतेची काळजी घ्यावी, सगळ्याच्या घरांनी पाणी गेलेलं आहे, सगळ्यांना मदत मिळावी, सगळ्यांचं त्यांनी हे करावं, स्थलांतर करावं, की चांगलं त्यांचं काळजी घ्यावी. तुम्ही आम्हीच काळजी घ्या म्हणून तुम्ही आम्हाला सांगता, आम्ही आमची काळजी घेतो, पण तुम्ही काय प्रशासन म्हणून तुम्ही काय करता हे मला तुम्हालाच विचारायचं आता.
जे इथले पूरग्रस्त बाधित आहेत किंवा ज्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे त्यांनी प्रशासनाला सवाल केलेला आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आहेत बाबा शेख म्हणून. बाबा, काय सांगाल नेमकी आता इथली परिस्थिती काय?
कुणाबद्दल काय बोलावं, खरंच हातबोल आहे. प्रशासन शासनाचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार करतो. प्रशासन शासनाला कळायला पाहिजे की 1997 साली हद्दवाढ झाली. हद्दवाढीमध्ये हा नाला आला, आज किती वर्ष झाली? साधारण माझ्या माहितीप्रमाणे 28 वर्ष होत आहे. 28 वर्षानंतर आता दुसरी हद्दवाढ करत आहेत, पण सुखसुविधा काय आहे? नाल्याची ना तुम्ही रुंदी वाढवता ना खोली वाढवता. अनेकदा बोललेलं आहे, काही करत नाही. अवघड आहे सगळ्या गोष्टी. आणि या ठिकाणी आमचे आदरणीय नेते प्रतापभैया चव्हाण, उद्धव ठाकरे गट हे आलेले आहेत. आमच्या नागरिकांची काळजी घेतली, जेवणासंदर्भात विचारपूस केली, सोय करतो म्हणून बोलावले, त्यांच्यासुद्धा आम्ही सच्चा आभारी आहे.
आपल्यासोबत काही युवक आहेत, तिथले युवकांकडून जाणूयात की नेमकी इथली परिस्थिती काय आणि आपली प्रशासनाकडे काय मागणी आहे.
आणि इथं पाणी आलेलं आहे. माझी रिक्षा 2 दिवस झालं पाण्यात गेलेली आहे. कोणी बघायला येईना, कोणी आमची दक्षता घेईना. भैया आलेले आहे तिथं, भैयाने आमची दक्षता घेतलेली आहे, भैयानं बघितलेलं आहे पाणी. कोण नुकसान भरपाई नाही, काय नाही. बघा तुम्ही इथं किती घरात पाणी घुसलेलं आहे इथं, कोणीही लक्ष देईना इथं.
काय मागणी आहे आपली प्रशासनाकडे?
काय नाही, इथलं पाणी कम करावं, इथं कुणाला काय अडचण आहे काय नाही हे बघावं, एवढी मागणी आहे.
आणखीन एक युवक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल तुम्ही, काय परिस्थिती आहे आणि प्रशासनाकडे आपली काय मागणी आहे?
आज आम्ही महानगरपालिकेचे अधिकारी भरपूर येऊन गेलेले आहेत. त्यांना आम्ही वारंवार सांगत आहे, नाले सफाई स्वच्छ करा, खोलीवर करा, ते करत सुद्धा नाही आहेत. पाणी याचं म्हणले की अर्धा पाऊण तास अगोदर येते, सूचना देते, निघून जाते, तुम्ही तुमची काळजी घ्या म्हणते. हे कुठली नाही आहे. आज माझ्या घरामध्ये टीव्ही फ्रीज बंद पडला, माझी गाय वाहून गेली आहे. आज घराला सध्यामध्ये पाणी आहे, लहान लेकरू आहे, एक अपंग लेकरू आहे, प्रेग्नेंट माणूस आहे, आम्ही कसं करायचं? ऐन टायमाला तुम्ही येणार, टॅक्स द्या, हे द्या, ते द्या, आम्ही परत कुठे जाणार? आणि आम्ही बोलायला गेलं तर म्हणते तुम्ही चुकीच्या ठिकाणी घरं घेतले, तुम्हाला घ्यायचं कळत नाही का? तुम्ही टॅक्स पावते देताना अजून आम्हाला वरनं दोषी ठरवताय का? आमची एवढीच मागणी शासनाला की आमच्याकडं गोरगरिबाकडे बघावं, निर्वहन करावं.
आपल्यासोबत इथल्या स्थानिक महिला आहेत ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. काय परिस्थिती आहे काकू आणि कशी तुम्ही आजचा दिवस कसा काढलाय पाण्यामध्ये?
हो, आता सकाळ पहाटे पाणी आलेलं आहे. पहाटेपासून एकही जण यायलेत आणि बघून चाललेत. कोण काय उपाययोजना केली नाही किंवा कोण काय विचारलं नाही. फक्त रात्री तेवढं येऊन सांगितले की हे परग्याचं पाणी सोडणार आहेत आणि तुम्ही सतर्क राहा. मग सतर्क राहा, मग आम्ही जायचं कुठं हो? लहान लहान लेकरं आहेत आमची, इचुकाटा घरात येणार, पाणी घरात यायला लागले, कोण काय करत नाही, येत फोटो काढतात, शूटिंग करतात आणि घरी घेऊन जातात. मग आता आम्ही करायचं काय? आणि मी मगाशी कोण कोण आले होते ना, त्यांना फक्त एवढाच प्रश्न विचारला की हे जे आता नाल्याचं पाणी एवढं आलंय, तुम्ही याचं काहीतरी उपाययोजना करा का, तर ह्याच्यामुळे आम्हाला त्रास व्हायला. आमची मुलं बाळ लहान लहान आहेत, आता डेंग्यूचं मलेरियाची साथ आहे, आता ह्याच्याने किती पसरेल आणखी. मग त्यांना काय झालं, तुमचं प्रशासन येणार आहे का आम्हाला बघायला? तर त्यांनी मला काय म्हणते, उपाययोजना ह्याच्या काय करायच्या? मग आता मी काय इंजिनियर आहे का सर उपाययोजना मी सांगायला? तुमचं काम आहे ना, तुम्ही काय काय उपाययोजना तुम्ही ठरवायचं, तुम्हाला काय करायचं आहे ते. हा, आता तुम्ही मत मागायला येता इथपर्यंत, मग जनतेची समस्या पण जाणायला पाहिजे ना तुम्ही. तुम्ही मला उलट विचारताय उपाययोजना तुम्हीच आम्हाला सांगा म्हण, मग तुम्हाला बसवलं तिथं कशासाठी? आम्ही सांगण्यासाठी? हा, मग आमची मुलं बाळ बघायचे. अहो, आम्ही आमची मुलं बाळ बघायचे, आमचं कुटुंब आमचं घरदार बघायचं का आता त्या प्रशासनाच्या पाठीमागे लागायचं? तुम्ही सांगा आता आम्हाला. त्यांनी म्हणते तुम्ही सांगा. आता मी म्हणते की मी सांगते, बरं मी सांगते. त्यांनी काय म्हणले मला, तुम्ही सांगा काय. मी म्हणलं आम्हाला तिथे भिंत बांधून द्या, जेणेकरून तिकडलं पाणी इकडं भिंत कशी बांधायची मग? मग आता मी म्हणलं मी इंजिनियर नाही की म्हणलं, मी असला असं डायग्राम बघून तुम्हाला सांगितले असते म्हणलं.
पैसे नाही म्हणतायत इथले स्थानिक आमदार.
कसं सांगणार मी? इचुकाटा त्यात नाही, भिंतीत नाही आत येते. मग आता ही घर आहे ती, ही बांधलेल्या घरात नाही चुकाटा आत येते का? खिडकीत नाही येऊ शकते, भिंतीत नाही येते का? मग आता तुम्हाला तेवढं तर कॉमन सेन्स पाहिजे की ज्यांनी बोलतात ना त्यांना कॉमन सेन्स पाहिजे. ही प्रश्न तुम्ही राजकारणात असून ती प्रश्न तुम्ही आम्हाला घरगुती हाऊस वाईफ आहे मी, आम्हाला तुमच्या राजकारणातलं माहिती असणार आहे का काय? ती प्रश्न तुम्ही आम्हाला विचारताय, जनतेला विचारताय ह्यांनी ही काय उपाययोजना करा. तुम्हाला कळत नाही काय उपाययोजना करायची पाहिजे? तुम्हाला कळायला पाहिजे ना. आता आम्ही आमची आता त्यांनी स्थलांतर करा, स्थलांतर करा, तुम्ही तुमच्या जबाबदारीवर स्थलांतर करा. कुठं जायचं आम्ही? काय जबाबदारी घ्यायची आम्ही? आता लेकरं बाळ कुठे घेऊन जायचं आम्ही सांगा बरं. आता संध्याकाळी बघा त्याने आमच्या दोन पायरीवर आले पाणी. आता मी एकटे, माझे मालक पण नाहीत अजून. आता दोन लेकरं घेऊन जायचं कुठे मी? काय ठरवलं त्यांनी? आहे का कोण? तुम्ही बघायला लागला इथं कोण आहे का बघा प्रशासनाचं कोण आहे का? महापालिकेचं कोण थांबले का? थोडंसं पाणी आलं तर त्यावेळेस दोन दोन गाड्या आल्या होत्या. आता एवढं घराने पाणी शिरायले तर कोण तर आहे का बघा. आता तुमच्या नजरेसमोरच आहे, कॅमेरा सगळीकडे फिरवा आणि सगळं कोण आहे का प्रशासनाचं ते पण बघा.
काय परिस्थिती आहे आणि तुम्ही प्रशासनाकडे तुमची काय मागणी आहे?
आता बघा, काल रात्रीपासून आम्ही जागा आहे, एक एक तासाचा अलाराम लावलाय आम्ही, म्हणजे वाढील पाणी म्हणून. आता लहान लहान मुलं आहेत, तर कोणी सुद्धा काय खाल्लेलं नाहीये. आम्ही बाहेरून किती वेळ आणणार आहे ते? हा, विकत विकत आणायला पण जायला ये नाही की लहान मुलं महिला कशा घरा बाहेर सोडणार आम्ही? घरात सोडून कुठे जाणार? तुम्ही समक्ष बघा, तिथं कॅमेरा मारून किती पाणी झालं बघा तुम्ही एकदा समक्ष. कोण सुद्धा आलेलं नाहीये इथं. फक्त त्यांचा एक स्पीकर येतंय, सांगतात की तुम्ही सेफ जागेत निघून जावा म्हणून.
अहो मी एक लाईट सांगितली.
निघून जावा म्हणजे कसं जायचं आम्ही निघून? मुलं आमचे काय कसं करायचं? एक एक रुपया गोळा करून घरं घेतलेली आहे ती. ते तेवढं सामान सगळं हलवणं शक्य आहे का एक दोन तासामध्ये? हा, त्यांनी अगोदर 4 दिवस आधी सांगायला पाहिजे ना आम्हाला सगळं. काय तुम्ही 3 वेळा ह्याच्या आधी पाणी आलंय, त्यांना आम्ही ह्या वेळेला अगोदर तेच सांगितलं सगळं. ते इंजिनियर येते फक्त नुसतं चेक करतंय, नाला स्वच्छ करून देतो, असं करतो तसं करतो, काही सुद्धा केलेलं नाहीये. आज सगळे लहान लहान मुलं बघा तुम्ही, चेहऱ्यावर किती भीती आहे त्यांच्या, का तर पूर बीर येऊन पाण्यामध्ये त्यांचं म्हणजे काय नुकसान होईल का, इथपर्यंत घाबरेल महिला. आणि हे कसं करा तुम्हीच सांगा आम्हाला.
हे होत्या इथल्या स्थानिक नागरिक जे आहेत, ज्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे, त्यांनी आपल्या समस्या मांडल्या आहेत. या समस्या सोडवण्यासाठी महापालिकेचे अधिकारी असतील किंवा आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी असतील, ते फक्त येऊन पाहून जातात, पण कोणतीही उपाययोजना करत नाहीत, असा आरोप देखील स्थानिक नागरिकांनी केलेला आहे. खरं तर स्थानिक नागरिकांचा असाही आरोप आहे की ही जे आपत्ती व्यवस्थापन आहे ते सपशेल फेल ठरलेलं आहे, नागरिकांच्या मदतीला ते आलेच नाहीत, असा आरोप देखील स्थानिक नागरिकांनी केला आहे.
बघा की तुम्ही आता कोण आहे का बघा तर की.
NavaRashtraसाठी विशाल भांगे, सोलापूर.